आरती वगैरे झाली, आता बाप्पाला खाली उतरवून घेतलं बघा. हॅलो फ्रेंड्स, कशा आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज गणपती बाप्पाचं विसर्जन आहे. मोदक करायला घेतलेत बघा. इकडं भात केलाय, 2 पातेली भात केलाय. हे बघा, हा एक दुसरं पातेलं, 2 पातेली भाताची केली आहे. मोदकाची तयारी केली. आज विसर्जनाचा दिवस म्हटलं तर जरा थोडंसं वाईटच वाटतं. इकडं घरातल्या देवाची पूजा वगैरे केली मी. चला आता त्या घरात जाते. बाहेर बघा खूप पाऊस पडतोय, खूप पाऊस पडतोय. नाहीतर आमच्या एरवी आम्ही अंगणात छान मस्त मजा करतो. हे बघा, कृष्णकमळाला 2 फुलं आली आहेत. नाहीतर अंगणात मस्त आपलं पाऊस नसला की जमतं. हळदीची पानं काढते मोदकाला. हे बघा, इकडच्या घरी चालले मी. घरी ह्या घरात गणपती असतो ना, तुम्हाला तर माहिती आहे माझ्या धाकट्या घरी गणपती असतो. हे बघा, बाप्पाची पूजा वगैरे केली सगळी. जाऊबाईने तिच्या पण देवाची पूजा, घरातल्या सगळी पूजा वगैरे केली. तिनं पण इकडं स्वयंपाक अर्धा करून झाला आहे तिचा पण. काय काय केलं आहे बघते बघा. इथं मोदकाचं मळून ठेवलं आहे, वाटाण्या बटाट्याची भाजी घातली आहे. हे बघा, मस्त अशी वाटाणा बटाट्याची भाजी घातली. आम्ही असं इकडे काय तिकडं काय दोन्हीकडं तिन्हीकडं स्वयंपाक करतो. हे बघा, इथं तिनं वरण करून ठेवलं आहे. ही भाजी कसली, ही वालाची उसळ आहे, म्हणजे डाळिंब्या ज्या आपण सोलून वाल करतो त्याची भाजी ही दाखवते, थांबा. हे बघा, मस्त ही पण भाजी केली, छान थोडीशीच केली, ज्याला आवडेल ती खातील. आणि मध्येच मुलांना नूडल्स खायचे आहेत. लेक आली आमची, तर तिला नूडल्स फार आवडतात. म्हटलं चला तिच्यासाठी नूडल्स करते. आम्हा तिघी जावांमध्ये एकच मुलगी, इथं कुणाला पोहे खायचे, पोहे पण केलेत. आम्हा तिघींमध्ये एकच मुलगी आहे आम्हाला, तिच्यासाठी नूडल्स करायचे. म्हटलं चला सगळीच मुलं खातील. इकडे मोदक पण ठेवलेत वाफवायला आणि अर्धे अजून करतायत त्या. एकदा ठेवले. हे बघा, इकडे मी हे नूडल्स करून घेतले. आता खातील पोरं सगळे, आज एकत्र सगळीच घरात आहेत. खायला तर पाहिजे ना काहीतरी सकाळी सकाळी. मग ते पण कुणाला पोहे हवे असतात, कुणाला नूडल्स खायचे आहेत, ते पण केले. ते आता देते सगळ्यांना खायला. हे बघा, नैवेद्याचं ताटं भरली. आमचे 2 बाप्पा आहेत तर दोघांची 2 मोदकाची ताटं भरली. स्वयंपाक सगळा करून झालाय आमचा. बाप्पाचा थाट आमच्या. गणपती बाप्पा जाणार म्हटलं की खूप वाईट वाटतं. आणि हे बघा, हे ना आमच्या शेजारच्या मुली आहेत, इतक्या सुंदर कंठ्या बनवतात त्या. दाखवते तुम्हाला, आज जरा गडबड आहे. हे बघा, त्यांनी बनवलेल्या कंठ्या बघा किती सुंदर आहेत. हे सगळं फुलं आणून त्यांनी बनवलेले. मी पूर्ण तुम्हाला सांगेन नंतर, पण ते आता तितकं काही मला माहिती नाही.
त्या कशा देतात ती ऑर्डर पण घेते, सांगेन मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. किती सुंदर कंठ्या बनवलेल्या आहेत. हे बाजूबंद गणपती बाप्पाचे, सगळी फुलं आणून त्यांनी तयार केले. हे मुकुट बघा, दोन मुकुट आहेत, बाजूबंद आहेत. हे सगळं ती इथं आमची आजीबाई म्हणजे आई आमची फुलांच्या पाकळ्या करते. बघा ही कंठी मस्त अशा बनवल्यात त्यांनी कंठ्या. ती ऑर्डर पण घेते, पण मला पूर्ण काही माहिती नाही, त्यामुळे आता काही सांगत नाही, मी सांगेन नंतर व्हिडिओमध्ये पुढच्या. इथं सगळी जेवणं झाली सगळ्यांची, आता आम्ही जेवणार आहे घरातल्या बायका बायका. जेवणं झाली आमची की लगेचच आरतीची तयारी केली. हे बघा मगाशी दाखवलेली कंठी काय सुंदर दिसते, दाखवली ना मी मगाशी बघा. इकडं अंगणात बघा इतका पाऊस पडतोय. आपली नेहमीची रांगोळी काढून काही उपयोग नाही, म्हणून मग आम्ही फुलांची रांगोळी काढली. किती पाऊस पडतोय बघा, तर काय त्याला इलाज नाही. तशातच मग अंगणात फुलांची रांगोळी काढली. आमच्याकडे काय करतात, गणपती बाप्पाला बाहेर घेतलं की मग सगळ्या घरामध्ये फिरवून आणतात. तसं हे बघा आता हे जिथं गणपती बसलेला आहे ते घरे तिकडून आता फिरवून आणतील किचनमधून वगैरे. जावई बापूंनी घेतला एक छोटा गणपती. मधल्या घरी आणला.
बाहेर आणला आता, आमच्या घरी चालवलंय. हे आमचं घर. माझ्या घरात पण किचनमध्ये वगैरे फिरवून आणला गणपती. दोन गणपती आहेत ना, एक मोठा एक छोटा. हे बघा बाहेर किती पाऊस पडतोय. मग आम्ही काय ठरवलं, आता विसर्जनाच्या ठिकाणी आपण तळ्यावर आरती करतो ना, ती नाही करायची, ती इथंच करूया. अंगणातच आरती करायला घेतली मुलांनी तसल्या पावसात. इलाज नाही ना. अक्षरशः बाप्पावर छत्र्या धरून उभे राहिले सगळेजण. अंगणातच आरती केली. हे बघा एवढा पाऊस पडतोय. शेवटी मग गाडीमध्ये घालूनच न्यायचं ठरलं गणपती बाप्पाला. इथे अंगणातच आरती करून घेतली. चला निघाले बाप्पा. आम्ही गणपती बाप्पाबरोबरच बसलो गाडीत. बाकीची मुलं काही गाड्यांवर काही आली चालत. अगदी जड मनाने निघालो गणपती बाप्पाला निरोप द्यायला. पावसाने मात्र कमालच केली सगळ्यांची. म्हणतात ना, निसर्गाच्या पुढं कुणाचं काही चालत नाही. हे बघा आलो आम्ही विसर्जनाच्या ठिकाणी. आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप द्यायची वेळ आली आता. पुढे जाऊ देत नाही सगळ्यांना जास्त तळ्याच्या ठिकाणी. हे बघा, तुम्हाला आजचा आमचा व्हिडिओ गणपती बाप्पाचं विसर्जन वगैरे कसं वाटलं कमेंट करून सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे बघा.